नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेर कळमेश्वर पोलिसांच्या वतीने महा मॅरेथॉन 2025. ग्रामीण नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी सायबर क्राईम, महिला विरुद्ध घडणारे गुन्हे, डायल 112, डायल 1930, रस्ते सुरक्षा, पोलीस काका, पोलीस दिदी, नशामुक्ती, नवीन कायद्यांचे ज्ञान प्राप्त व्हावे तसेच लहान मुलांमुलींना नागरिक व पोलिसांच्या मधात जवळीकता वाटावी या उद्देशाने उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक अधीक्षक अनिल मस्के यांच्या मार्गदर्शनात सावनेर कळमेश्वर पोलिसांच्या वतीने महा मॅरेथॉन 2025 एक धाव जागरूकतेसाठी म्युनिसिपल ग्राउंड, सावनेर येथे दिनांक 18 रोजी शनिवारला आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा जनजागृती करण्यासाठी घेण्यात आली असून ग्राउंडमध्ये जागृतीसाठी फ्लॅग लावण्यात आले होते. त्यावेळी सावनेर, कळमेश्वर, केळवद, खापा परिसरातील खेळाडू व नागरिकांनी स्पर्धेत अतिउत्साहाने सहभाग घेतला. या स्पर्धेमध्ये 13 वर्ष वयोगटामध्ये 3 किलोमीटर स्पर्धेत मुलामध्ये प्रथम हर्ष ढोबळे 7000 रुपये, द्वितीय लक्ष पटेल 5000 रुपये, तृतीय नैतिक बगमार 4000 रुपये, तसेच मुलीमध्ये प्रथम श्रावणी लसंते 7000 रुपये, द्वितीय गार्गी सतकार 5000 तृतीय जान्हवी कातरमल 4000 रुपये. 50 वर्ष व त्यावरील वयोगटातील 3 किलोमीटर स्पर्धेत प्रथम घनश्याम पद्मगिरवार 7000 रुपये, द्वितीय चंदू भोंगाडे 5000 रुपये, तृतीय नागोराव भोयर 4000 रुपये, तसेच महिला गटात श्रीमती शारदा भोयर 7000 रुपये. 14 वर्षे व 17 वर्ष वयोगटामध्ये 5 किलोमीटर स्पर्धेत प्रथम प्रणय उपासे 11,000 रुपये, द्वितीय प्रदुण्य खोडे 7000 रुपये, तिसरे आदित्य नागेश्वर 5000 रुपये, मुली पहिली जान्हवी बावणे 11,000 रुपये, दुसरी हिमांशी बावणे 7000 रुपये, तृतीय मानसी काठोके 5000 रुपये. 18 वर्षे व त्यावरील पुरुष 10 किलोमीटर स्पर्धेत प्रथम राजन यादव 21,000 रुपये, द्वितीय सौरव तिवारी 15,000 रुपये, तृतीय कुणाल वाघ 10,000 रुपये, तसेच महिला प्रथम प्राजक्ता गोडबोले 21,000 रुपये, द्वितीय रिया धोतरे 15,000 रुपये, तृतीय मिताली भोयर 10,000 रुपये अशी स्पर्धकांना रोख पारितोषिक देण्यात आले. स्पर्धेचे उद्घाटन आशिषबाबू देशमुख, आमदार, सावनेर विधानसभा क्षेत्र, रमेश घुमाळ, अपर पोलीस अधीक्षक, नागपूर ग्रामीण, SR भरड, दिवाणी न्यायाधीश, सावनेर, SK सरदार, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर, सावनेर, श्रीमती NV Randhir, न्यायाधीश, सावनेर, RL Rathod, न्यायाधीश, कळमेश्वर, श्रीमती SM गाडे, न्यायाधीश, सावनेर, श्रीमती पूजा गायकवाड, पोलीस उपअधीक्षक, आर्थिक गुन्हे शाखा, नागरा, रवींद्र मानकर, पोलीस निरीक्षक, सायबर सेल, अजय मानकर, वेलफेअर शाखा, ओमप्रकाश कोकाटे, गुन्हे शाखा इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत ही स्पर्धा पार पडली. उपस्थित मान्यवरांचे हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. अनिल मस्के, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी, सावनेर विभाग, सावनेर व उमेश पाटील, पोलीस निरीक्षक, सावनेर, मनोज काळबांडे, पोलीस निरीक्षक, कळमेश्वर, विशाल गिरी, पोलीस निरीक्षक, खापा, अनिल राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक, केळवद यांच्या अथक प्रयत्नाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर.